सतीश भोसले उर्फ खोक्या. बघा, काल खोक्याच्या घरावरती वन विभागाने कारवाई केली, फॉरेस्ट विभागाने. म्हणजे फॉरेस्ट विभागामध्ये घर बांधलंय खोक्याने. भारतीय जनता पक्षाचा महाराष्ट्राचा सरचिटणीस असा मोठा लट बोर्ड लावलाय आणि ते घर काल बीड जिल्ह्याचे जे वन विभाग आहे, फॉरेस्ट विभाग आहे, त्या त्या तालुक्यातला शिरोडचा आष्टीचा फॉरेस्ट विभाग आहे, ह्या फॉरेस्ट विभागाने हे घर भुईसपाट केलंय. म्हणजे कधी केलं? जेव्हा हे प्रकरण उजेडात आले आलं, खोक्या भाय बोक्या भाय असं म्हणून जेव्हा उजेडात आलं तेव्हा त्याच्यावरती कारवाई करण्यात आली त्याच्या घरावरती. परंतु एवढे दिवस वन विभाग झोपला होता का? वन विभागाचे अधिकारी झोपले होते का? त्यांनी आतापर्यंत का कारवाई केली नाही? आतापर्यंत कारवाई करायला.